डोंबिवली पश्चिम परिसरातून आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक प्रकार समोर आलाय. एका फळ विक्रेत्याने चक्क घाणीच्या पाण्यात केळी धुवून विक्री करत असल्याचं उघड झालंय. हा धक्कादायक प्रकार डोंबिवली पश्चिमेकडील गोकुळ बंगल्याजवळील आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विभाग प्रमुख राजेंद्र सावंत यांनी घाणीच्या पाण्यात केळी धुणाऱ्या या विक्रेत्याचा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये कैद केला. सावंत यांनी संबंधित फळ विक्रेत्याला जाब विचारला असता माझं नुकसान तुम्ही भरून देणार का, अशा प्रकारची उद्दाम उत्तरे देऊन त्याने गुर्मी दाखवली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. घाणीच्या पाण्यात फळांची विक्री सुरू असल्यानं रोगराई पसरण्याची भीती असून त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. या बेजबाबदार फळ विक्रेत्यावर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी सर्व स्तरातून होत आहे. प्रशासनाने या प्रकाराची गंभीर दखल घेऊन अशा विक्रेत्यांवर नियंत्रण आणावं अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव राजेंद्र सावंत, विभाग प्रमुख, डोंबिवली पश्चिम, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा. आता मी जात असताना मला असं समोर दिसलं, गोकुळ बंगल्या शेजारी एक केळी विक्रेता, त्याच्या त्या सांडपाण्यामध्ये, घाण पाण्यामध्ये केळी सर्व खाली पडली होती. तर मी त्याला विचारणा केली, तू हीच केळी पुन्हा पुन्हा कशी काय विकायला ठेवतोय? तर त्याने आम्हाला पुन्हा प्रतिप्रश्न केला की इथं माझं नुकसान झालं आहे ते तुमचा बाप भरून देणार आहे का? असं मी त्याला विचारणा केली आणि ते केळी भरून तो गोपी टाकीच्या तिथे कुठेतरी विकायला बसला. ही आत्ता 4:30ची घटना आहे.
ते काय ते केळी पडलेली का काय नेमकं धूत होता काय होता?
नाही, केळी ती पाडली संपूर्ण त्याच्यामध्ये पडलेली होती आणि ते असं विसळून तो घेत होता. तसा तो व्हिडिओ पण आहे, मी टाकलेला आहे बघा.
काय मागणी आहे तुमची?
काय मागणी काय आहे, ती घाणेरड्या ठिकाणी त्यांनी विकू नये.
काय मागणी काय आहे आरोग्य?
एकतर इथे डोंबिवली याच्यामध्ये शहरामध्ये उपद्रव झालेला आहे, घाणीचं साम्राज्य झालेलं आहे, खड्ड्याचं समस्या आहे आणि त्याच्यामध्ये हे नवीन एक आलेलं आहे, म्हणजे नवीन हा आजार निर्माण करतो.